आजचा दिवस एक दुग्ध शर्करा योग आहे. एकीकडे आज रामनवमी आहे, त्याचा उत्साह सर्वत्र आहे आणि भाजपचा स्थापना दिन अशा प्रकारचा आजचा हा दुग्ध शर्करा योग आहे. मोठ्या उत्साहामध्ये आज देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आपण पाहतोय श्री रामचंद्राचे विचार, रामराज्य स्थापन झालेलं आहे आणि राज्यात सुद्धा रामराज्याप्रमाणेच एका एका पद्धतीने काम सुरू आहे. आणि त्यामुळे श्रीराम जन्मभूमीच्या निमित्ताने, रामाच्या आजच्या जयंतीच्या निमित्ताने आम्ही सर्व एकत्र आलेलो आहोत. रामनवमीच्या निमित्ताने आम्ही सर्व एकत्र आलेलो आहोत आणि रामाची पूजा अर्चा करून, हनुमानजीची पूजा अर्चा करूनच आजच्या या सोहळ्याला सुरुवात होत आहे. संपूर्ण नांदेड हे अतिशय उत्साहामध्ये रामनवमी साजरी करण्याच्या उद्देशाने एकत्र आलं आहे आणि भाजपचा स्थापना दिन अशा प्रकारचा हा दुग्धशर्करा योग आहे. आजचा महोत्सव अति शांततेने पार पडावा असं आवाहन जनतेला आहे.